शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री कुसुम सोलार पंप योजनेच्या माध्यमातून सोलार पंपासाठी पात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना महावितरणच्या माध्यमातून सेल्फ सर्वे करून पेमेंट करण्याचे मेसेज पाठवण्यात आलेले आहेत. यामध्ये जे शेतकरी पात्र झालेले आहेत अशा शेतकरी अर्जदारांना 7 दिवसामध्ये आपला सेल्फ सर्वे करून पेमेंट करायचे आहे. मित्रांनो, सोलार पंप योजनेबद्दल अपडेट देत असताना मी नेहमी सांगत आहे, सावध करत आहे की या अगोदर राज्यातील कित्येक शेतकऱ्यांना सोलार पंप योजनेच्या नावाखाली ऑनलाईन पद्धतीने फसविले गेले आहे. यामध्ये बोगस वेबसाईटवर अनेक शेतकरी रजिस्ट्रेशन करतात, मग त्यांना बोगस मेसेज पाठवून सेल्फ सर्वे करावं, नंतर पेमेंट करायला सांगितले जाते आणि पेमेंट झाल्यावर शेतकरी यांच्या लक्षात येते की आपली फसवणूक झाली असून सरकारकडे माझी नोंदणीच झाली नाही आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना खरे मेसेज आले तरी त्याची पडताळणी करता येत नाही. आणि आज पुन्हा एकदा आपल्या सोलार पंपाच्या अर्जाची स्थिती काय आहे हे कसे पाहावे याबाबत सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, या अगोदरही आपण पाहिलं होतं की मोबाईल ॲपच्या माध्यमातून किंवा सोलार पंप योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरून तुमचा अर्ज पूर्ण आहे का, तुमच्या अर्जाला पेमेंटचे ऑप्शन मिळाले आहे का, हे कसं चेक करायचं. मित्रांनो, सोलार पंपासाठी पात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना आता पेमेंटचे मेसेज देण्यात आलेले आहे, सेल्फ सर्वेचे मेसेज देण्यात आलेले आहे आणि सेल्फ सर्वे व पेमेंट कसे करावे याबाबत देखील थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये सोलार पंपाची योजना राज्यात महावितरणच्या माध्यमातून राबविल्या जात आहे. यामध्ये कुसुम योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी अर्जदार पात्र करण्यात येत आहे त्या लाभार्थ्यांची याच्या अंतर्गत निवड होत आहे. अशा लाभार्थ्यांना कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत महावितरणच्या माध्यमातून MKIDच्या ऐवजी आता MSID देण्यात येत आहे. म्हणजेच पूर्वी तुम्ही MKID टाकून जे लॉग इन करत होते तेच आता महावितरणच्या वेबसाईटवर व मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुम्हाला MSID टाकून लॉग इन करता येणार आहे. आणि अशा MSID पाठवण्यात आलेल्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. आणि यामध्ये आता काही शेतकरी पेड पेंडिंगमध्ये देखील आहे, ज्यांनी एक DP एक शेतकरी किंवा विजेच्या जोडणीसाठी आपले कोटेशन भरले आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा प्राधान्याने सोलार पंप दिले जात आहे. त्याचबरोबर कुसुमच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांकडे विजेची जोडणी नाही अशा शेतकऱ्यांना देखील सोलार पंप योजनेमध्ये समाविष्ट करून सोलार पंप दिले जात आहे. शासनाचे मोठ्या स्वरूपाचे सोलार पंपाचे टार्गेट असल्यामुळे सोलार पंप अर्जदारांना पात्र करून राज्यात ही योजना प्रभावीपणे सद्यस्थितीत राबविल्या जात आहे. मित्रांनो, यामध्ये आता तुम्हाला जे मेसेज देण्यात आलेले आहेत ते मेसेजमधील ॲप तुम्हाला मोबाईल फोनमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. या ॲपची लिंक तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही त्या ठिकाणाहून हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. स्क्रीनवर आपण बघू शकता हे ॲप अशा पद्धतीने दिसते. या ॲप ओपन हे ॲप ओपन केल्यानंतर पूर्वी ज्या पद्धतीने आपण मेडाचे ॲप ओपन करत होतो तशाच पद्धतीने या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून खाली या सूचनेवर तुम्हाला टिक करायचे आहे व OTP verify करून ॲपमध्ये लॉग इन व्हायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता भाषा बदल तुम्ही या ठिकाणी करू शकता. आपण या ठिकाणी इंग्रजी किंवा मराठी भाषा या ठिकाणी निवडू शकता. भाषा निवडल्यानंतर यामध्ये डॅशबोर्डवरील ॲप्लिकेशन डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांचे नाव व त्यांची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर इथं खाली सेल्फ सर्वेचे ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सेल्फ सर्वेवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्वेक्षण अहवाल या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी एक नंबरलाच आपल्याला नेटवर्क उपलब्ध आहे का असं विचारलं आहे. नेटवर्क असल्यास तुम्ही या ठिकाणी होय म्हणू शकता व जे तुमचं नेटवर्क सिम आहे समजा एअरटेल, जिओ, BSNL जे काही असेल त्याला टिक करून तुम्ही या ठिकाणी पुढे जाऊ शकता. जर नेटवर्क नसेल तर तुम्ही या ठिकाणी नाही म्हणून पर्याय देखील निवडू शकता. यानंतरच्या ऑप्शनमध्ये विचारत आहे तुम्ही यापूर्वी सोलार पंपाचा लाभ घेतला आहे का, होय किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला टिक या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही नाही करून पुढे जाऊ शकता. यानंतर पुढे विचारलं आहे तुमच्याकडे विजेचे कनेक्शन आहे का, तर या ठिकाणी नाही करा, कारण विजेचे कनेक्शन असल्यास सोलार पंप दिला जात नाही. यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन प्रकारचे फोटो या ॲपच्या माध्यमातून घ्यावे लागतात, ज्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला जे सिंचनाचे साधन आहे ज्यामध्ये विहीर किंवा बोरवेल जे असेल त्याचा एक फोटो तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. यानंतर लाभार्थी यांचे विहिरीसोबत एक फोटो घ्यायचा आहे व जमिनीचा एक फोटो, अशा प्रकारे तीन प्रकारचे फोटो तुम्हाला या ॲपमध्ये सेल्फ सर्वे करत असताना घ्यावे लागतात. व शेवटी आपल्याला या ठिकाणी सही करायची आहे. सही करत असताना जशी आपण पेनाने सही करतो त्याच पद्धतीने तुम्हाला बोटावरती या ठिकाणी ही जी जागा दिसते बोटाच्या मदतीने आपण या ठिकाणी सही करू शकता. जर आपल्याला सही करता येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त नाव जरी लिहिलं तरी चालतं. त्यानंतर सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुम्हाला लगेच पेमेंटचे ऑप्शन देण्यात येईल. पेमेंटचे ऑप्शन तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही पेमेंट प्रोसेस करू शकता. मित्रांनो, पेमेंट प्रोसेस करत असताना एक महत्त्वाचा विषय आपण लक्षात घ्यावा. पेमेंट प्रोसेस करत असताना या ठिकाणी गुगल पे, फोनपे, भीम ॲप, त्यानंतर डेबिट, क्रेडिट कार्ड असे वेगवेगळे पर्याय दिलेले आहे. परंतु अतिशय जलद गतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने जर पेमेंट करायचं तर तुम्ही गुगल ॲप, फोन ॲप किंवा भीम ॲपच्या माध्यमातून किंवा QR कोडच्या माध्यमातून अगदी सहजपणे या ठिकाणी पेमेंट प्रोसेस करू शकता. पेमेंट प्रोसेस करत असताना तुमच्या फोनपेला किंवा तुमच्या बँकमध्ये तेवढी शिल्लक ठेवा जेवढे पेमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. पेमेंट प्रोसेस करत असताना अर्धवटमध्ये सोडू नका. पेमेंट प्रोसेसमध्ये काही अडचण आली तर तुमचं पेमेंट हे जवळपास 24 तासासाठी थांबवले जातं आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला पेमेंट करावे लागतं. त्यामुळे पेमेंट करताना अतिशय हुशारीने आणि एकदम सोप्या सरळ पद्धतीने करा. फोनपेने केलं तर सर्वात उत्तम, कारण फोनपेनं लगेच पेमेंट प्रोसेस होऊन जाते. मित्रांनो, सेल्फ सर्वे झाल्यानंतर पेमेंट प्रोसेस होते. पेमेंट प्रोसेस झाल्यानंतर वेंडर सिलेक्शन तुम्हाला करावे लागते. वेंडर सिलेक्शन करताना तुम्हाला पाहिजे त्या कंपनीचा सोलार पंप या ठिकाणी निवडावा लागतो. वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा नंबर लागल्यानंतर जॉईंट सर्वे करण्यात येईल व यानंतर मटेरियल उपलब्ध झाल्यानंतर सोलार पंप आपल्या विहिरीवरती बसवल्या जाईल. यामध्ये आता पेड पेंडिंगमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांचे सोलार पंप प्राधान्याने लावले जात आहे व यानंतर इतर जे पात्र लाभार्थी होत आहेत त्यांना देखील सोलार पंप या ठिकाणी दिले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलार पंप योजनेकडे पाहत असताना एप्रिल, मे, जून या 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता सोलार पंपचे इन्स्टॉलेशन या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, सोलार पंप जे काही महावितरणच्या माध्यमातून सध्या राज्यामध्ये राबविल्या जात आहे, या सोलार पंप योजनेच्या संदर्भात, या नवीन ॲपच्या संदर्भात थोडक्यात अशी माहिती घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये आलो होतो. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की शेतीविषयक योजना व नवनवीन अपडेट घेऊन आपण या ठिकाणी नेहमीच येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.